चौदा जानेवारी वार बुधवार येतोय आणि या चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करतोय, म्हणजे सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतोय. हा दिवस इतका भाग्याचा आहे की याच दिवशी मोक्षाचा दरवाजा खुला असतो आणि अशा भाग्याच्या पुण्यवंत दिवशी षटतिला एकादश आली बघा. त्यामुळे इतका दिवस भाग्याचा आहे की हजारो पटीचं पुण्य या दिवशी आपल्याला मिळणार आहे, हजारो पटीनं पुण्य. या मकर संक्रांतीच्या दिवशी आमच्या भगिनी, आमच्या माता मकर संक्रांतीचं व्रत करतात की सौभाग्य प्राप्त व्हावं, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं म्हणून हे व्रत केलं जातं. अनेक आमच्या महिलांच्या मनामध्ये प्रश्न येतो की वाण घेतल्यानंतर आम्ही एकादशीचा उपवास सोडावा का, का करावा? आणि सुंदर अशी आज माहिती आपण जाणणार आहोत की षटतिला एकादशीचं व्रत करावं तरी कसं मकर संक्रांतीच्या दिवशी. अतिशय सुंदर अशी माहिती की जीवनामध्ये आलेली एक संधी आपल्याला, कारण षटतिला एकादशीचं व्रत केल्यानं लक्षात घ्या, पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि वर्तमान काळातीलही पाप नष्ट होतात. धन, वैभव, संपत्ती आणि कांती हे सगळं प्राप्त करून देणारं षटतिला एकादशीची व्र एकादशीचं व्रत आहे. चौदा तारखेला सगळ्या महिला बंधू भगिनींनी हे व्रत करायचे बघा. षटतिला एकादशीची एक संधी आपल्याला आलेली आणि या षटतिला एकादशीची सुंदर अशी पौराणिक कथा प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलेली आहे, ती सुद्धा ऐकणार आहोत आपण. आणि या षटतिला एकादशीचे व्रत करणारे या सगळ्यांना धन वैभव प्राप्त व्हावं आणि पूर्वजन्मातील पाप नष्ट व्हावं अशी प्रार्थना आम्ही भगवंताच्या चरणी करत आहोत. तर मित्रांनो, या षटतिला एकादशीचं महत्व अतिशय बघा, कारण वर्षभरामध्ये येणाऱ्या ज्या एकादशी आहेत त्या एकादशीला तीळ आपण सेवन करत नाही, परंतु षटतिला एकादशी ही एकमेव एकादशी आहे की या दिवशी आपण सहा प्रकारे तिळाचं सेवन करू शकतो आणि म्हणून तर तिला षटतिला एकादशी असं म्हणतात. सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. तर मित्रांनो, षटतिला एकादशीचं व्रत आपण मनापासून केलं ना, आध्यात्मिक शक्ती आपल्याला मिळते. आध्यात्मिक शक्ती, भक्तीच्या मार्गाला आपण लागतो. अशी अनेक रहस्यमय माहिती आज आपण ऐकणार आहोत. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आपण. मित्रांनो, हे व्रत चौदा जानेवारीला करायचे आणि पंधराला सोडायचे बघा. सकाळी सात बावन्न ते नऊ नऊ चव्वेचाळीसच्या दरम्यान हे व्रत आपल्याला सोडायचे. सुंदर अशी कथा आपण ध्यान देऊन ऐका.
हा काळ होता महाभारताचा आणि त्यावेळी राजा युधिष्ठिरानं भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, देवा, या पौष महिन्यामध्ये येणारी जी एकादश आहे तिचं नाव काय बरं आणि तिचं महत्व काय? भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य केलं आणि राजा युधिष्ठिराला बघा त्या ठिकाणी सांगितलं की हे राजन, ही पौष महिन्यामध्ये कृष्ण पक्षात येणारी जी एकादश आहे तिला षटतिला एकादशी असं म्हणतात. आणि या एकादशीचं व्रत अगदी श्रद्धेनं मनोभावे जर व्रत केलं एखाद्यानं, सर्व पापांचा नाश होतो आणि सर्व पापांचा नाश करणारी एकादशी असं म्हटलं जातं एकादशीला. आणि याची सुंदर अशी कथा, या षटतिला एकादशीची जी कथा आहे ती मी तुला सांगणार आहे. परंतु ही पहिली कथा की षटतिला एकादश कशी करायची आणि काय पुण्य प्राप्त होतं, ही पहिली कथा पुलत्स्य नावाच्या मुनीनं दालभ्य मुनींना सांगितलेली कथा आहे आणि त्याच कथेचा पुनरुच्चार मी तुला सांगत आहे. हे राजन, ही कथा तू ध्यान देऊन ऐक, कारण ही कथा पूर्वजन्मातील पाप नष्ट करते, परंतु वर्तमान काळातली सुद्धा पाप नष्ट होते. राजा, ध्यान देऊन ऐक. आणि त्या ठिकाणी धर्मराजा ध्यान देऊन ऐकू लागला. भगवंत सांगू लागले की दालभ्य ऋषींना अतिविद्वान असणाऱ्या पुलत्स्य ऋषींना विचारलं की मुनिवर, या पृथ्वीवरती प्रत्येक प्राणी हा पापात गुंतलेला आहे आणि या प्रत्येक प्राण्याला नरकाच्या यातनेतून वाचण्यासाठी काय उपाय आहे? आणि या ठिकाणी हे सगळं ऐकून पुलत्स्य ऋषी म्हणाले की पौष महिन्यामध्ये कृष्ण पक्षात येणारी एकादश म्हणजे षटतिला एकादशी, आणि या एकादशीच्या दिवशी मनुष्यानं स्नान करून आपली इंद्रिय संयमित करून एकादशी व्रताचं पालन करावं आणि भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनीला सांगितलेली कथेचं श्रवण करावं. पुलत्स्य ऋषी परत पुढे म्हणाले की षटतिला एकादशीच्या दिवशी लवकर स्नान करावं, आपली इंद्रिय संयमित करावी, काम, क्रोध, अहंकार, लोभ आणि निंदेचा त्याग करावा, भगवान श्री हरिविष्णूंचं स्मरण करावं आणि भूमीला स्पर्श करण्याच्या पूर्व गाईचं शेण म्हणजेच गोबर याच्यामध्ये तीळ आणि कपास मिसळून एकशे आठ पिंड बनवावेत. आणि पौष महिन्यामध्ये येणारी जी एकादश आहे कृष्ण पक्षात, या एकादशीच्या दिवशी व्रत करायचं दिवसभर मनापासून भगवंताचं नामस्मरण करावं, भगवान श्रीकृष्णांचं, आणि सगळा अपराध क्षमा व्हावी म्हणून भगवान कृष्णांच्या नावाचा जप करायचा दिवसभर. आणि रात्री सुद्धा आणि रात्रीचं बघा जागरण करावं, होम करावं आणि त्या होमामध्ये एकशे आठ तीळ मिश्रित पिंड होमामध्ये दान करावेत. सीताफळ, नारळ, पेरू अशी फळं अर्पण करावीत होमाला. आणि हे सगळं नसल आपल्याला तर फक्त सुपारी अर्पित केली तरी चालते. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचं दान देणं, तिळाचं सेवन करणं, तिळाचं स्नान करणं, तीळ टाकलेलं पाणी पिणं, तिळाचं हवन करणं, तीळ अंगाला लावणं, ही सगळी सहा कार्य करण्याला फार महत्व आहे आणि म्हणूनच तिला षटतिला एकादशी म्हटलं जातं. या दिवशी ही सहा कार्य आपण करायची. आणि असंही सांगितलं जातं की या षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ दान केल्यानं हजारो वर्ष स्वर्गात राहण्याची संधी प्राप्त होते. बघा, अशी संधी दौडू नका. आणि सुंदर अशी पुढचा आपण पौराणिक काळामध्ये घडलेली एक घटना आज आपण ऐकणार आहोत की दानाला महत्व किती आहे. मित्रांनो लक्षात घ्या, व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो, आपण कितीही भगवंताचं नामस्मरण केलं, कितीही तपस्या केली, परंतु दान जर केलं नाही ना तर काही फायदा नाही. आणि त्यासाठी आमची ही सुंदर अशी कथा परत पुढे ऐका आपण दानाची. तर मित्रांनो, पौराणिक काळामध्ये एक ब्राह्मणी राहत होती आणि ही ब्राह्मणी ब्रह्मचारित्वाचं ब्रह्मचारीचं पालन करत होती, भगवंताचं नामस्मरण करत होती, व्रत उपवास करत होती. परंतु ही जी ब्राह्मणी आहे ना, देवतांना किंवा ब्राह्मणांना म्हणजे कोणालाच ती दान देत नव्हती. अनेक यज्ञ आणि तप तिनं केल्यामुळं शरीर तिचं दुर्बल झालेलं होतं. ती शुद्ध तर झाली होती, परंतु तिनं कधीच बघा अन्नदान केलं नव्हतं आणि त्यामुळं तिची तपस्या ही अर्धी राहिलेली होती. आणि एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी भगवान श्रीकृष्ण ब्राह्मणाच्या रूपात तिच्या घरी आली, अन्नाची भिक्षा मागितली. आणि त्यावेळी ब्राह्मणीनं विचारलं की हे ब्राह्मण देव, आपण कुठून आलात? आणि ब्राह्मण रूपी भगवंत त्या ठिकाणी काहीच बोलले नाहीत. आणि त्यामुळं राग आला त्या ब्राह्मणीला. आणि राग आल्यामुळे या ब्राह्मणीनं काय केलं बघा, भिक्षापात्रामध्ये माती टाकली हो. हे पाहून भगवंत काही बोलले नाहीत, निघून गेले. आणि याच्यानंतर पुढे तपस्या करण्यानं आणि भगवंताच्या नामस्मरणाने ही ब्राह्मणी ब्राह्मणीचा ज्यावेळेला मृत्यू झाला त्यावेळेला ती भगवत धामात गेली. आणि भगवत धामामध्ये गेल्यामुळे तिला काय भेटलंय बघा, संपत्तीहीन आणि कांतीहीन असा एक महाल तिला मिळाला. अन्नाची व्यवस्था अजिबात त्या ठिकाणी नव्हती. आता हे सगळं पाहून ब्राह्मणी रागात भगवंताच्याकडे गेली आणि भगवंताला विचारलं की हे जनार्दन, मी सगळ्या व्रताचं पालन केलं, तपस्या केली, तुमचं नाव घेतलं आणि तरी सुद्धा मला अन्न सुद्धा मिळत नाही तुमच्या भगवत धामात. आता हे ऐकून भगवंत त्या ठिकाणी म्हणाले, हे साध्वी, तू आता तुझ्या घरी जा आणि तुला पाहण्यासाठी देवतांच्या पत्नी त्या ठिकाणी येतील आणि त्यावेळी तू दरवाजा लगी लगी खोलू नको, त्यांना षटतिला एकादशीचा महिमा विचार आणि महिमा सांगितला ना तरच दरवाजा खोल. आणि याच्यानंतर ती ब्राह्मणी आपल्या महालामध्ये त्या ठिकाणी बघा निघून गेली. थोडा वेळ होताच त्या ठिकाणी देवतांच्या पत्नी आल्या आणि दरवाजा वाजवू लागल्या. भगवंतानं सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मणीनं विचारलं की मला षटतिला एकादशीचं माहिती सांगा, मगच दरवाजा खोलील. तर हे ऐकल्यानंतर देवतांच्या पत्नीनं त्या ठिकाणी या षटतिला एकादशीचं महत्व सांगितलं बघा. आणि मग या ब्राह्मणीनं दरवाजा खोलला आणि षटतिला एकादशीचं व्रत केलं बघा. ज्या दिवशी ही एकादश आली त्या दिवशी हे व्रत केलं. व्रत केल्यामुळं बघा हा व्रताचा प्रभाव त्या ठिकाणी पडला आणि या ब्राह्मणीचा जो महाल मिळाला होता ना तिला भगवत धामामध्ये, तो महाल अन्नधान्यानं भरला, धनसंपत्ती आली आणि वैभव प्राप्त झालं आणि कांती त्या ठिकाणी त्या बघा ब्राह्मणीला मिळाली. कारण ती दिसणं सुद्धा तिला चांगलं नव्हतं त्या ठिकाणी. एवढी या षटतिला एकादशीचा महिमा आहे. आणि अशा प्रकारे पुलत्स्य मुनीनं शेवटी सांगितलं बघा या कथेच्या शेवटी की जो व्यक्ती षटतिला एकादशीचं व्रत अगदी मनानं करेल, श्रद्धेनं करेल, आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक सगळा त्रास त्या व्यक्तीचा कमी होईल आणि सगळ्या प्रकारच्या दारिद्र्यातून मुक्तता होईल त्या व्यक्तीची. आणि दान, यज्ञ, तीळ याच्या सेवनानं याच्यातून मुक्ती होईल बघा पूर्वजन्माच्या पापातून आणि वर्तमान काळातील पापातून सुद्धा मुक्ती होईल आणि जीवनामध्ये शेवटी मोक्ष प्राप्त होईल. अशी या ऋषींनी सुंदर अशी कथा, सगळं महात्म्य या षटतिला एकादशीचं सांगितलं. आणि याचा याच कथेचा, मुनींच्या कथेचा उच्चार भगवंतानी राजा युधिष्ठिराला सांगितला. त्यामुळे मित्रांनो, विश्वासानं माझ्या माता भगिनींना सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे की चौदा जानेवारीला मकर संक्रांती या दिवशी षटतिला एकादश आली हो. मनापासून व्रत करा आपण, विश्वास ठेवा आपल्या अध्यात्मावरती, विश्वास ठेवा आपल्या भगवंताच्या नामस्मरणावरती, सगळी तुमची दुःख दूर करण्याची संधी तुम्हाला आली बघा. म्हणून जेवढं होता येईल तेवढं व्रत तर करायचं, परंतु दान करायचं बघा. काहीतरी थोडं का होईना या सहा प्रकारे त्यातलं दान आपण करायचे बघा. जीवनात नक्की मुक्ती मिळण्याची संधी आपल्याला आहे. त्यामुळं षटतिला एकादशीचं व्रत आपण निश्चित प्रकारे भगवंताच्या नामस्मरणानं करा. आणि सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल ना तर एक लाईक फक्त करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारार्थ हातभार लागू द्या आपला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आपण, कारण याच्या या कमेंट जरी हाताने लिहिली गेली आपल्या तरी सुद्धा तुम्हाला पुण्य प्राप्त होतं बघा. बुद्धीनं सेवा केल्याचं पुण्य प्राप्त होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.